कोट्यवधी रुपये उलाढाल असलेल्या साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीचा निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला आहे. साई हनुमान जनसेवा पॅनलच्या उमेदवारांकडनं ठिकठिकाणी प्रचार होतोय. सोसायटीच्या महिला कामगार, महिला सदस्यांच्या अडचणी महिलाच सोडवू शकतात, म्हणून आम्ही राजेंद्र जगताप यांच्या नेतृत्वाखाली साई हनुमंत जनसेवा पॅनलचा उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उतरलो आहोत आणि सभासदांच्या हिताचे अयोग्य निर्णय झालेले असून आम्ही ते मोडीत काढणार आहोत आणि योग्य निर्णय घेणार आहोत, असं यावेळी महिला उमेदवारांनी म्हटलंय.
साई हनुमान जनसेवा पॅनलच्या वतीने आम्ही सर्व उमेदवार आणि आमचे सगळे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहोत. आणि आतापर्यंत मागील पंचवार्षिकमध्ये सभासदांच्या हितासाठी जे काही यांनी अयोग्य रीतीने निर्णय घेतले किंवा संस्थेची जी भरभराट होती ती थांबली, तर त्याच्यासाठी आम्ही संस्थेचं स्तर उंचावण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत ह्या माध्यमातून. तसेच महिलांच्या ज्या अडचणी आहेत की त्यांचे लहान मुलं असतात की त्या नोकरी करत असताना त्यांच्यासाठी पाळणाघराची सोय व्हायला पाहिजे आणि त्यांच्यासाठी त्यांना नोकरी करणं आणि त्यांची मुलं सांभाळायला ठेवणं हा फार मोठा प्रश्न असतो. तर त्याच्यासाठी पाळणाघरासाठी तरी आम्ही नक्कीच प्रयत्न करू आमच्या पॅनलच्या मार्फत आणि सर्व सभासदांचं हित जोपासलं जाईल. आणि सर्व सभासदांना मी विनंती करते की जो पूर्वीचा आपला सोसायटीचा जो स्तर होता किंवा जी पत होती आपली संस्थेची, तर ती संस्थेची पत परत पहिल्यासारखी होण्यासाठी तुम्ही साई जनसेवा हनुमान पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करा. आमच्या सर्व उमेदवारांना भरभरून मतं द्या आणि कपबशी.
साई हनुमान जनसेवा पॅनलच्या वतीने महिला सदस्य म्हणून उभी आहे. तर महिलांच्या ज्या काही सदस्य असेल, आमच्या कामगार भगिनी भरपूर आहेत, त्यांच्या भरपूर समस्या आहेत. त्यासाठी मी संस्थेच्या वतीने काम करण्याचा भरपूर प्रयत्न करेल आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचा पण प्रयत्न करेल.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, शिर्डी.